मॅट क्रमांक 1 वरती पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय ताबडतोब. Shambhudeva Sarak Solapur red costume versus Yashraj Jadhav Satara blue costume. दोन्ही पैलवानांनी ताबडतोब तयारी लागा.
लकी लकी खरात मुंबई उपनगर आणि प्रवीण शिंदे. चालू कुस्तीनंतर श्रीकांत कामाना कोल्हापूर रेड आणि जगन्नाथ टेकाळे लातूर ब्ल्यू.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमित कुलाळ चितपटीने विजयी.
रोशन खुळे पुणे शहर रेड, भावेश चौधरी ठाणे ग्रामीण ब्ल्यू, सूरज रोडगे छत्रपती संभाजीनगर रेड.